त्यांचं आणि माझं मनोमिलन व्हायला
एकतर्फी प्रेम नको.
एकतर्फी नको. आणि हे अरविंदभाईंनी जबाबदारी घ्यावी, त्यांनी आम्हाला उपदेश केला आहे त्यांच्या एक पंच्याहत्तरीवर. अरविंदभाईंनी करून द्यावं मनोमिलन, आमचं कुठं काय म्हणून.
मी मनोमिलन करा म्हणलंच नाही, मी भांडा म्हणलं.
ते काय म्हटले, विकासाच्या कामात मध्ये येऊ नका, आम्ही येतोय. उलट आम्ही केलेल्या कामात यांचं काय काय झालं ते बोलीन मी, ते इलेक्शन लागून दे. तर मनोमिलन हा प्रश्न एकट्याचा नसून एकतर्फी प्रेमातनं होत नाही. विकासाचं राजकारण करायचं असलं तर मनोमिलन होईल. सत्तेचं राजकारण करायला पाहिजे तर विचार करण्यात येईल. वरिष्ठांनी सांगितलं तर होईल, नाही तर होणार नाही. शेवटी चालायचं तर चालेल.
शेतकऱ्याला नडणाऱ्या पाठी माणसालाच्या पाठीमागं आणि बरोबर दोस्ती करायची का करायची नाही करायची ना? मग हात वरती करून सांगा, नक्की दोस्ती करायची नाही ना? तर तुमचा ह्या तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की अशी कुठलीही अनैसर्गिक युती नाही, नैसर्गिक मनोमिलन या तालुक्यामध्ये होणार नाही.